दुसरीकडे विरोधक पाटण्याला एकत्र येत आहे आणि पाटण्याला एकत्र येऊन काय करतायत? त्यांच्या मुलाबाळाची चिंता करण्याकरता एकत्रीकरण सुरू आहे. सोनिया गांधीजींना, राहुल गांधींना मुख्यमंत्री, पंतप्रधान करायचं आहे. आता विरोधकांना एकत्र करून शरद पवारांना, सुप्रिया सुळेंना त्या ठिकाणी समोर करायचं आहे. उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेची चिंता आहे आणि त्यामुळे विरोधक एकत्र आज जरी मुठी बांधल्या विरोधकांनी तरी देशाची जनता ओळखून आहे. 2014ला हेच झालं, 2019ला मूठ बांधली होती, एक आले होते, काही झालं नाही. आता किती वज्रमूठ बांधल्या किंवा कुठली मूठ बांधली तरी मोदीजी जगातले सर्वोत्तम नेते, जगातले सर्वोत्तम प्रधानमंत्री आणि जगातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व म्हणून वर आलेले आहेत. आणि मला वाटतं की 2024 मध्ये संपूर्ण एनडीए 400+ झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद, इतकी क्षमता मोदीजींच्या नेतृत्वामध्ये तयार झाली आहे आणि भारत देशातला एक एक नागरिक मोदीजीला मत टाकेल.